काय फोन आला तो आताच तुम्हाला?
काय किरकिर करीत होती, जमिनीवरनं काहीतरी बोलत होती, मी नाही ऐकलो. माझ्या पुढे पार्टी बसली होती नेमकी. मग ती
ते काय नाही ऐकायचं वेळ काय काय
मामा फोन तुम्ही नाही गुंठाई काय काढलाय म्हणे. हा प्लॉटिंग पाडायची आम्हाला का आमचा काय विचार फिचार, फक्त हक्क सोडाय डायरेक्ट कसं काय मानता तुम्ही हक्क सोडायचा?
हा आता ते
तुम्हाला काय विचारत त्याच्यामध्ये तवा?
विचारायचं काय म्हणजे तुला आत्याचा हिस्सा द्यायचा का नाही? हक्क सोड पत्र मागता आणि तुम्ही गुंठ्याने पैसे विकून मोकळे व्हायचे, आम्हाला काय यायचं?
अबा तुम आताच लग्न करून दिलं तेव्हा सगळं झालं ना, तिला तवाच वावर ऐकलं होतं काही.
हा असं
कुणाचं इकलं?
तिला विचार
हम्म असं कुठं झालंय का?
लग लग्नाला इकलं ते पै
मग
आई बापानी करून दिलं आणि तुम्हाला काय त्रास झाला भावांना बाच्यांना तवा का तवाच दिलो.
लग्न लग्न करताना ऐकलेलं आहे, त्याचा अर्थ तुझा हिस्सा तवाच संपलेला आहे.
ऐका ऐका, दोन बाचे तुम्ही विचार करा, मला तर पोरगी नाही दिली. आता एक काम करा, ह्याला तुमची पोरगी देऊन टाका तुम्ही, मग आम्ही कसं बी असं ऍडजस्ट करू. तुम्ही म्हणता ना आम्हाला एखादा फ्लॅट द्या, त्या बिल्डिंग बांधले हो तरी आमची काय हरकत नाही, याला एक फ्लॅट देऊन टाका पुरील म्हणून.
हा हा
ए भाऊ हे असलं बोलणं जमणार नाही. पोरगी देणं म्हणजे आम्हाला तुमची तर पोरगी द्यायची नाही तसलं ते आमचं आम्ही बघून घेऊ कसं करायचं आणि काय नाही.
मग मग हक्क सोड कुठून मागता तुम्ही?
मग हा आम्हाला माहिती कसं काय करायचं असतं आणि काय नाही, सगळं कळतं.
देतच नाही, देतच नाही आम्ही हक्क सोड देणारच नाही. कसं करणार कसं करणार? मी बी बघतो स्टे लागलो तुम्हाला कुठं कुठे इकिता दाखवतो.
कसा स्टे लाव तस लाव.
हा तुम्हाला एक गुंठा एक रुपया जरी वापरीत आला ना तिथून पुढं मग मामा
हा पण पोरगी पण पोरगी तुम्हाला द्यायची नाहीये, तुम्ही किती आदवान काही करा.
पुरीचा विषय नाही, पुरीचा विषय चल सोडून दिली, चल दुसरी बघू आम्हाला. पण आमच्या हक्क आले आम्ही तिथं करू, आम्ही बी काहीतरी करू ना.
दुस दुसरी बघू मग आलंच कशाला इथं?
आम्ही आम्ही आमच्या जमिनीत हिस्सा मागायला आलो.
मग जमिनीच बोलायचं होतं ना, पोरी पैसे कशाला गेले मग?
आम्ही म्हणलं सुईरिक वा तुम्हाला वाद वाढवायचं नाही, सुईरिक केली तर आपला वाद मिटन.
हा गुढी गुढीत घ्यायचं होतं, नाही देत म्हणलं चल हट.
पहिली
थांब एक मिनिट, तुला पोरगी पसंत आहे? मामाची पोरगी करायची तुला?
हा
मामा पोरगी बाचा करायला तयार आहे, तुम्ही बघा.
ते आमचा आम्ही निर्णय घेऊ आणि मग तुम्हाला कळू, पण आम्हाला द्यायची नाही वैयक्तिक सांगतो डायरेक्ट.
तू बोलू नका पप्या, मामाला विचारतोय मी. मामा काय म्हणणं आहे तुमचं?
जमणार नाही, सांग रे त्याला.
ए जमणार नाही म्हणल्यावर तुला बी माझा हिस्सा टाकल्याशिवाय तुला बी जमणार नाही.
मामा पहिल्यापासून कसं आडमुठेवणी करतो रे तू?
पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला आमचा हक्क पाहिजे.
ए तू गप जरा.
ऐ हक्कल
अरे एक पोरगी तुमच्या घरात दिली माझी बहीण, तेव्हाच तुम्ही हिस्सा मागाय आले.
हा
ही दिल्यावर तर परत येतात रोज रोज आमच्या दारात.
एक मिनिट, तुला करायची लग्न का उचलून नेलेलं जमन तुला?
बा बारामतीचा हिस्सा आहे
ऐ तू आमच्या समोर उचलून न्यायचं बोलतोय.
उचलून म्हणजे दुसरे नसते
तो पार नातवंडांनी घेतला, हे तर माझा लेख आहे, तो नातवंडांनी हिस्सा घेतलाय.
अरे तुम्ही याचा
ए बाई
हा हा
त्याचा हिस्साच खात बसा, मनगटात धमक नाही का तुमच्या? जाऊन कमवा.
मनगटात तुमच्या तुमच्या कुठं मनगटात मामा मनगटात धमकाची भाषा करू नको.
मग आमचं आहे तिथं पाहिजेतच.
दोन दोन बाचे तुझे आणि ती बी तुझ्या पोराला अशी पूर्ण उरते, पण जाऊन दे वाटतं मामा आहे आपला.
हा म्हणजे असले दरोडेखोराची कामं चालू केली का
ए तू
अरे करीतच नाही तर आम्ही आमच्या तुमच्या बहिणीचा हिस्सा मागवतोय.
आता?
आमची भाषा काय अशी वारा सोडू नका तुम्ही आम्हाला. कसं काय सोडित आम्ही? एक तर पोरगी मागवतोय, पुरी मामा व्यवस्थित चालू आहे ना आपलं रुटीन.
आज पोरगी दिली, उद्या परत पोरीच्या वाट्याला बी जमीन मागाय येतात तुम्ही.
हा कस काय मागत तुम्ही? अहो पुरीच्या वाट्याला सरळ सरळ तुम्ही एक फ्लॅट दिला, एखादी तू गुंठा दिला तर ते कशाला मागन? तो त्याचं कष्ट करीन ना.
नाही नाही तुम्हाला दिली बी असते ना. तू काय काम करतो काय करतो?
कोण काय करतो म्हणजे?
मोकळा तर हिंडतो सारखा. हा आ तू काय करतो काय?
तू कधी बघितलं मला?
तुझ्याकडे बघून तो वाट काय बघायचं बुवा आता?
पहिली गोष्ट पोरगी त्याला द्यायचीच नाही ना.
नाही नाही त्याला विचारू दे ना बाबा.
माझं लग्न जमलंय, माझ्या वेळेस तुम्ही विचारच नाही केला.
ह्यो काय करतो, ह्यो काय करतोय त्याला?
कोण तो काय करतो म्हणजे? तो इंजिनियर झालाय.
या खेडम्याला कोण पोरगी द्यायला लागले?
नाही, मग बरोबर आहे.
आम्ही मोकळे का?
पंधरा त्याला पंधरा हजार रुपये पगार असेल आता त्याला
अरे बास आहे तुझा.
अरे ते पंधरा हजार असू नाहीत काय असू, ते त्याच्या कष्टावर खाईन, पण तुम्ही पोरगी द्या नाही तर मग आमचं जमिनी सध्या आम्ही काय करू?
पोरगी द्यायची का?
ऐकलं का त्याचं म्हणणं?
हा.
म्हणजे जमीन बी द्या आणि फ्लॅट द्या आणि एक गुंठा द्या. अरे मग पोरगी कशाला मागतो? फ्लॅट माग की भिकारी आहे.
अहो, पोरी
पहिली गोष्ट म्हणजे हिला साईज देऊन देणार नाही, कस काय युक्ताय बघतोच तुम्हाला.
अरे
तुम्हाला रुपया सुद्धा खाऊन देणार नाही आम्ही, आणि तो काय साधा सुद्धा नाही. सांग रे तू.
नाही नाही, तुम्ही पण कष्टाव कमवा, बाकीचं आम्ही कसं करायचं बघू.
कष्टाव म्हणजे आजपर्यंत काय खाल्लं आम्ही? कष्टावच खातोय.
नाही, चांगलं कळतंय ना मला.
अरे माझे तसे लेकर हुशार आहेत. अहो जिथं लात मारेन तिथं पाणी काढते, काय सोपे नाही तर.
तुला करायचं का लग्न?
मला नाही करायचं लगेच लग्न, अजून माझं शिक्षण पूर्ण नाही झालं.
हा, शिक्षण कुठं करते? शिक्षण आणि कुठं बोंब पाडले कुणी?
अरे आमचा आम्ही बघू ना भाऊ.
हा
अरे दादा, पण साईज देऊन द्यायची नाही, विकूनच द्यायचं नाही.
मग आपला आम्ही परत आम्हा मामा गुढीत सांगायला तो तू आपण जाऊ आता, पण परत सही नाही मागा नाही पैसे नाही काय म्हणायचं बी नाही.
हा,
तुम्ही आमच्या दारात नाही आले ना तिथून पुढं
काहीच नाही, कसं विकतंय बघू. उद्याच ते जमिनीवर.
हा हा टाक.
चला
ते एक गुंठा सुद्धा नाही, मातीचा खडा सुद्धा उचलून देणार नाही तुम्हाला मी.
चालते जावा.
चला.
जाऊ.
वहिनी तुम्ही ह्याला समजून सांगा बरं का, ही बरं नाही पप्याला आगावानी बोलतोय ते आज बोललाय बरं का.
हा हा
इथून आम्ही असं खाली हात गेलो ना, एक तर पोरगी तरी दिली नाही, नाही तर जमीन तरी द्या, नाही तर परत मामा बघा तुम्ही मग. चल वहिनी आपलं.
बर
खेमल्या कोणाला म्हणतो टाकले.
हा उगा मामा म्हणून हे मामा नाही, मामा म्हणायचं लायकी काऊन्स मामा यो.
जा जा, चल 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 जा.
हम्म.
पोरगी मागायला आलते का जमीन मागायला आलते, काय होतं काय नेमकं?
पोरगी पण नाही, जमीन पण नाही, यांना काय सुद्धा मिळणार नाही. काही काम नाही, धंदे नाही, काही नाही करायचं.
पण बोलायची पद्धत असती, डायरेक्ट पोरगी मध्ये द्या, फ्लॅट द्या आणि जमीन द्या.
सगळ्या गोष्टी प्रेमाने होत्या आता. आहे का प्रेम नावाची गोष्ट काय त्यांच्यात?
जाऊ द्या, चला आपलं घरी.
बरं जाऊ दे मग, चला वहिनी.
मग काय तर, चला आपलं चला.
हे बघा तुमचे बाचे, हा गेले नाव ठेवून टाकले म्हणून तुम्हाला.